नमस्कार. मागील अनेक दिवसापासून शिक्षक ज्या बाबीची आतुरतेने वाट पाहत होते आणि त्याचा पाठपुरावा निश्चितच समन्वयकही करत होते, लोकप्रतिनिधी आमदारही करत होते. आमदाराबद्दलचा पोस्टच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र स्वरूपाचा आमदाराबद्दलच्या नाराजीचा सूरही शिक्षकामध्ये होत होता आणि तो असायला पाहिजे, ते स्वाभाविक आहे. कारण मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करून हातामध्ये शासन आदेश असून सुद्धा जर वाढीव पगार मिळत नसेल तर कुठल्याही शिक्षकाची ती निश्चित भावना असते, ती रास्त आहे आणि ती अगदी संविधानाला धरून आहे, मानवतेला धरून आहे आणि म्हणून शिक्षक आमदारांनी त्याबद्दल फारसं काही नाराज होण्याचं कारण नाही. आता काल जो खऱ्या अर्थाने पाठपुरावा झाला आणि त्यामध्ये निश्चित अगदी नाव घ्यायलाही हरकत नाही, ते म्हणजे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगला पाठपुरावा हा काल दिवसभरामध्ये केला. ज्ञानेश्वर म्हात्रे सरांची एक म्हणजे दमदाटी जे म्हणतोय आपण, अधिकाऱ्याला दमदाटी जर आमदारांनी केलं तर अधिकारी अगदी सुतासारखा सरळ होऊ शकतो, हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणून सगळ्या सात पदवीधर आणि बाकीच्या आमदारांना निश्चित सांगणं आहे, यातून काही धडा घ्या तुम्ही आणि येणारे जे काही प्रचलितनुसार टप्पे आहेत ते टप्पे आंदोलन न करता मिळाले पाहिजे. आणि तुम्ही जर त्या त्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीची दमदाटी केली, कारण तो तुम्हाला अधिकार आहे, कारण तुम्ही शिक्षक आमदार आहात आणि तो अधिकार तुम्ही वापरलात तर आंदोलनाचीच गरज येणार नाही. आणि कालचं एक फळ म्हणून आपल्याला जे दिसतंय ते आपल्याला डोळ्यासमोर आहे. हे पहा, काल जो निधी पास झालेला आहे, मंत्रालय स्तरावरून तो निधी आलेला आहे आणि तो पुणे संचालक कार्यालयावर आला. तो निधी बघा, लेखा शीर्षक झिरो पाच अकरा म्हणजे हेड पाचशे अकरा या हेडला जो निधी पोहोचलेला आहे तो म्हणजे ऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख तेवीस हजार सहाशे वीस हा पोहोचलेला आहे. त्यासोबत बत्तीस एकसष्ट ला जो या हेडला जो निधी आलेला आहे तो आहे बावन्न कोटी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. आणि हा सर्व नियमित वेतनासाठीचा हा निधी वाढीव टप्प्यामध्ये देण्यात आलेला आहे. लेखाशीर्ष तेहतीस एकोणऐंशी वर जो निधी दिसतोय आपल्याला तो पंचेचाळीस कोटी सहा लाख साठ हजार एवढा आलेला आहे. आणि शेवटचं हेड जे आहे तेहतीस एकसष्ट, हे सगळे टप्पावाढीचे हेड आपण पाहतो आहोत, त्यामध्ये चौऱ्याण्णव कोटी सदुसष्ट लाख एक्कावन्न हजार एवढा निधी निश्चितच काल प्राप्त झालेला आहे पुणे स्तरावरून. आणि आता हा निधी प्राप्त झाल्यानंतर पुढची प्रक्रिया काय आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाढीव टप्प्याचा जो काही निधी निर्गमित होण्याचा जो शासन आदेश आहे तो निघणं अपेक्षित आहे आणि तो तेरा तारखेपर्यंत निश्चित निघेल याची खात्री आहे किंवा तशा पद्धतीची मंत्रालय स्तरावरची माहिती आपल्याला प्राप्त होताना दिसते आहे. आणि तेरा तारखेला जर निघाला तर निश्चित दिवाळीचा सण असल्यामुळे या महिन्यातल्या ज्या पगारपत्रक मागवण्याची प्रक्रिया आहे ती अठरा एकोणीस मध्ये होऊ शकते आणि वीस किंवा एकवीस ला शिक्षकाच्या खात्यामध्ये वाढीव पगार पडू शकतो जर हे सगळं सुरळीत झालं तर. आजपर्यंत सुरळीत होताना अनेक मध्ये मध्ये जे काही जयतंद म्हणतोय आपण तसे निर्माण झालेले आहेत. खात्रीशीर सूत्राची अशी माहिती आहे मंत्रालयातून की आपल्याच काही नतभ्रष्टांनी अर्थ खात्यामध्ये फाईल कशी जाणार नाही दिवाळीच्या अगोदर याची पुरेपूर तरतूद करून ठेवलेली होती आणि ती तरतूद हाणून पाडण्याचं काम हे खरं तर शिक्षक आमदार आणि त्यांच्या टीमने केलं आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय. नाहीतर इथंच अजूनही ती प्रक्रिया पुढे जर सोपी व्हावी असं वाटत असेल तर निश्चितच तेरा तारखेला आपला शासन आदेश वाढीव टप्प्याचा निर्गमित होईल आणि पुढे अगदी चौदा पंधरा फार झालं तर सोळा तारखेला वाढीव टप्प्याचे पत्र निघणं अपेक्षित आहे आणि निघतील अशा पद्धतीची तरी सध्याची परिस्थिती निश्चित आहे. पण या परिस्थितीला पोषक वातावरण निर्माण करायचं असेल तर त्या त्या विभागातल्या आमदारांना निश्चित या माध्यमातून सांगणं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. हे जे काही पुढील निधी वितरणाचं काम आहे ते निधी वितरणाचं काम आता तुम्ही व्यवस्थितरित्या करून घेऊन दिवाळीच्या अगोदर या जे काही बांधव आहेत टप्पावाढीतले, म्हणजे अगदी आता नव्याने वीस टक्क्यात येणारे असतील, वीसचे चाळीसला, चाळीसचे साठला, साठचे ऐंशीला जाणारे जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना दिवाळी गोड होणं नितांत आवश्यक आहे आणि त्यासाठी त्यांच्या खात्यामध्ये वाढीव पगार मिळाला पाहिजे. ही भूमिका निश्चितच या माध्यमातून सर्वसामान्य शिक्षकांच्या भावनेनं व्यक्त होताना दिसते आहे. आपण पाहूया की या दोन दिवसात काय घडामोडी घडतात, त्यावर आमचं सुद्धा बारीक लक्ष असणार आहे.